नमस्कार. या व्हिडिओच्या पहिल्यांदा दादा कोंडकेचा एक व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतोय. दादा कोंडके जे म्हणतायत ते आजच्या स्थितीत बरोबर लागू पडतंय. बघा दादा कोंडकेचा व्हिडिओ आणि मग विषयाला सुरुवात करू.
लाजा वाटत नाही काय रे? त्याला पाटील झाला की त्याचा मुलगा, मुलगा झाला की नातू, नातू झाला की पंतू, पंतू झाला की मेवना, चालेत निवडून, चालेत घराणेशाही चालू, घराणेशाही चालू. अरे घरातल्या घरात सहकारी सोसायट्या काढून प्रतिनिधींच्या नावाखाली सगळा पैसा गोळा करतात आणि होत्यात गब्बर. आणि तुम्ही त्यांची लावताय पोस्टर, त्यांची लावताय पोस्टर. तुम्ही मेला की तुमचा मुलगा पोस्टर, तुमचा नातू पोस्टर.
नमस्कार, मी सुशील कुलकर्णी, आपण पाहता Analyser. पुन्हा एकदा सोलापूर या विषयावर मी आपल्याशी बोलायला आलेलो आहे. प्रणिती शिंदे का कोणास ठाऊक अशी काही विधान करतायत आणि सेल्फ गोल करतायत. प्रणिती शिंदे कोण आहेत तर त्या सुशीलकुमार शिंदेच्या कन्या आहेत, सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आहेत आणि त्या सातत्यानं असं काहीतरी विधान करतायत प्रचाराच्या निमित्तानं की ज्यामुळं त्यांच्याच अडचणीत वाढ होण्याची जास्त शक्यता आहे. मागे त्यांनी देवेंद्र फडणवीस म्हणजे मला तर फसनवीसच वाटतात असं म्हणून त्यांच्यावर विश्वास उरला नसल्याचं सांगितलं होतं, कधीच विश्वास वाटला नसल्याचं सांगितलं होतं आणि त्याच फडणवीसांना कशी आपली प्रेरणा वगैरे मानत होत्या हे त्या आधी काही दिवस बोलत होते. ते जाऊ दे. नुकतंच त्यांनी असंच एक विधान केलंय ज्याचं मला हसावं, कौतुक करावं की त्यांच्याच विधानावरती रडावं हा प्रश्न पडलाय. जरा प्रणिती शिंदे काय म्हणाल्यात ते ऐकून घेऊया.
मोठ्या मनाने प्रेमापोटी या जनतेने भाजपला पंतप्रधान मोदींकडे बघून मतदान केलं. पहिले उमेदवार जे होते ते निष्क्रिय ठरल्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली आणि म्हणून ते उमेदवार बदलावे लागले. सत्ता असून सुद्धा, पंतप्रधान असून सुद्धा, निधी असून सुद्धा ही शोकांतिका आहे की सोलापूरसाठी ते काही करू शकले नाहीत आणि म्हणून 2019 मध्ये दुसरा उमेदवार द्यावा लागला. आणि आज 2024 मध्ये त्या उमेदवारांनी काही काम केलं नाही त्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली, अतिशय निष्क्रिय ठरले.
ऐकलत ना प्रणिती शिंदे काय बोलतायत की भारतीय जनता पक्षाची या आधीची दोन खासदार निष्क्रिय ठरल्यामुळे त्यांना आपला उमेदवार सतत बदलावा लागत आहे, त्यांचीच माणसं निष्क्रिय ठरत आहेत, त्यामुळं ते बदललं जात आहे. प्रणितीताई, मला आश्चर्य याचं आहे की तुम्हाला आठवत असेल या आधीच्या म्हणजे 2014 साली निवडून आलेल्या खासदाराला आपण त्यांच्या सवयीमुळे भलतीच टीका केलेली होती. कसला खासदार आहे, घेणारा खासदार आहे, हे आहे ते आहे, अशी टीका आपण केली होती.
त्याचं तडाखेबंद उत्तर त्यावेळेसच्याच खासदारांनी दिलेलं होतं. त्यांची घेण्याची सवय अन्य लोकांनाही कशी आहे आणि टीका करणाऱ्यांनाही कशी आहे हे त्यांनी बोललेलं होतं. त्यामुळं ते वाक्य बोलूनही आपण अडचणीत आला होता. कसं असतं, आपण दुसऱ्याच्या सवयी काढल्या की लोक पुन्हा दुसऱ्याच्या सवयी काढत असतात, त्यामुळं तिथेही आपण अडचणीत आला होता. पुढच्या भाजपनं पुढच्या वेळेला उमेदवार बदलला, मग महाराजांना तिकीट दिलं अक्कलकोटच्या त्या स्वामींना, आणि त्यांच्या कास्ट सर्टिफिकेटचा मुद्दा चर्चेत आला आणि मग पुन्हा भाजपला आपला उमेदवार बदलावा लागला आणि राम सातपुतेंना आता उमेदवारी दिलेली आहे. चला, भाजपला उमेदवार बदलावा वाटला, बदलावा लागला आणि सामान्यांच्या घरात वेगवेगळ्या माणसाला संधी दिली जावी असं भाजपला वाटलं तरी आपण ज्या पक्षात आहात तिथे काय होतंय, काय होतंय? दुसऱ्याला संधीच नाही हो, दुसऱ्याला संधीच नाही. एकाच घरात म्हणजे आपल्या वेळेसचे अनुभव तर असे आहेत की आपल्या मातोश्रींचा पराभव झाला, आपल्या पिताश्रींचा पराभव झाला आणि आता आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहात. एका कुटुंबाच्या पलीकडचा विचारच झालेला नाहीये, नाहीच आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा सोलापूरची निवडणूक येईल तेव्हा तेव्हा सुशीलकुमार शिंदे, त्यांच्या पत्नी किंवा मुलगी अशाच तिकिटाचं वाटप काँग्रेसमधून केलं जातं. अन्य ठिकाणी तरी काय होत आहे जरा तपासून बघा. भाजपला किमान बदलावा तरी वाटला. म्हणजे तुमच्या पक्षाच्या अध्यक्षपदापासून पंतप्रधान पदाच्या उमेदवारीपासून सगळं हेच होत आलंय. पंडित नेहरू, इंदिरा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी. म्हणजे पर्याय गांधीशिवाय कोणी नाही आहे. तिथे गांधी, इकडे महाराष्ट्रात काही वेगळी अवस्था आहे का? म्हणजे प्रत्येकाला संस्थान वाटून द्यायचं आणि त्याच्या परिवारालाच मोठं करत जायचं. आमच्या Latur चे मालक अमित विलासराव देशमुख, विलासराव दगडोजीराव देशमुख, दिलीपराव दगडोजीराव देशमुख, धीरज विलासराव देशमुख, असंच चाललंय ना. साखर कारखान्याची चेअरमनशिप असो की पद असो, वाटायची ती देशमुख परिवारातच. दो हंसो का जोडा म्हणायचे विलासराव आणि सुशील कुमार शिंदेना.
एकाच घरात बदल असा कधीच नाही, कधीच नाही. अहो, भारतीय जनता पक्षांनी किमान आपले उमेदवार बदलून वेगवेगळ्या माणसाला संधी दिली जाते हे दाखवून तरी दिलंय. बरं, तुमच्याकडं संधी मिळाली नाही की बंडखोरी करायची पद्धत आहे. ते तिकडे वसंतदादांचे नातू विशाल पाटील, त्यांनी एक तर मला फॉर्म द्या, एबी फॉर्म द्या, नाहीतर मी बंडखोरी करणार म्हणून सांगितलंय. 2 फॉर्म भरलेत, एक काँग्रेसच्या वतीनं भरलाय आणि एक अपक्ष भरलाय. म्हणजे उद्या मविआच्या तडजोडीत या काँग्रेसला जागा मिळाली नाहीच आणि काँग्रेसनं एबी फॉर्म दिला नाही तर विशाल पाटील शेजारच्या जिल्ह्यातले बंडखोरी करायला तयार आहेत. तुमच्या अजून एक जिल्ह्यातला दुसरा लोकसभा मतदारसंघ माढा, दुसरा कोणी असेल तर त्याला पाडा, माढा दुसरा कोणी असेल तर त्याला पाडा. अहो, मोहिते पाटलांनी शरद पवारांना दुसऱ्यांदा खासदार होऊ दिलं नाही. 2009ला मोहिते शरद पवार निवडून आले, 14ला बदलावं लागलं, 14 नंतर पुन्हा शरद पवारांनी माढ्यात उभं टाकण्याची हिंमत केली नाही. मोहितेंची मर्जी असेल, मोहितेंच्या मर्जीतला असेल तरच खासदार. धोरण राहिलंय? आम्ही नसू तर दुसऱ्याला पाडू हे धोरण राहिलंय? म्हणजे मोहितेंच्या घरात खासदारकी असली पाहिजे, नाहीतर बंडखोरी करू. आता तेच चाललंय. तुमच्या सगळ्याच घटक पक्षामध्ये ही स्थिती आहे. आणि ज्यांच्याशी तुमच्या वडिलांचं प्रणितीताई खूप सख्य होतं त्यांच्याकडे तरी वेगळं काय आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तहयात अध्यक्षपद शरद पवारांच्याकडे आहे, कायम तेच अध्यक्ष. म्हणजे शरद पवारांनी राजीनामा लिहिला आणि शरद पवारांच्याकडे देऊन टाकला आणि शरद पवारांनी शरद पवारांचा राजीनामा नामंजूर करून शरद पवारांनी सांगितलं की शरद पवार पक्षाचे मुख्यमंत्री राहतील. या स्वरूपात म्हणजे तुमची महाविकास आघाडी काय बघा, लक्षात घ्या. मी शरद पवारांचं उदाहरण त्यासाठी सांगितलं. आणि तिकडं काय शिवबाठामध्ये वेगळं, बाळासाहेब, बाळासाहेबांचे पुत्र उद्धव, उद्धवचे पुत्र आदित्य, एवढ्यातच सगळा कारभार चाललाय ना, एवढ्यातच सगळा कारभार चाललाय. बाकी कोणाचा विचारच करायचा नाही. भाजपमध्येही हे आहे, म्हणजे इकडे बाळासाहेब विखे, राधाकृष्ण विखे, सुजय विखे हा प्रकार चाललाय. नाही म्हणायला बीडमध्ये ते थांबवलंय, मोडलंय. प्रीतम मुंडे, पंकजा मुंडे यांच्याऐवजी त्या पंकजा मुंडेंना तिकीट दिलं आणि प्रीतम मुंडेला बाजूला सरकवलंय. भाजप उमेदवार बदलतो, नवनव्या व्यक्तीला संधी देतो, याचं चांगुलपण सांगायचं का वाईट सांगायचं? त्यांना बदलायला माणसं तरी मिळतात, वेगवेगळी माणसं तरी मिळतात. तुमच्या पक्षाला तर तुमच्या घरातल्या शिवाय 15 वर्षापासून माणूस मिळत नाही, याचं काय?
निवडून आले तरी शिंदे, पडले तरी शिंदेच, नाही जमलं तर बायको, नाही जमलं तर लेकरू. हा प्रकार अव्याहतपणे सुरू आहे. त्यामुळं प्रणिती शिंदेंनी निदान भाजप उमेदवार बदलतोय यावर तरी टीका करणं बंद करावं. हे भाजपचं चांगलं आहे असं म्हणायला हवं. तुमच्याकडं तर बदलायला माणसं नाहीत हे लक्षात ठेवावं, एवढंच सांगायचं आहे. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.